सभापती महोदय, सात हजार सत्याहत्तर हजार हेक्टर क्षेत्रावर पिकांचे नुकसान अवकाळी पावसामुळे होऊ नये, अद्याप नुकसान भरपाई जाहीर करण्यात आलेली नाही, अशा प्रकारची मागणी सुद्धा आमच्या काही सन्मान्य सदस्यांनी केली होती. त्यामध्ये माहे मे दोन हजार पंचवीस मधील अवकाळी पाऊस, अतिवृष्टी, पूर यामुळे बाधित झालेल्या क्षेत्राचा प्राथमिक अहवाल सत्याहत्तर हजार तीनशे हेक्टर होता. माहे मे दोन हजार पंचवीस मध्ये बाधित क्षेत्राच्या पंचनाम्याचे काम अंतिम टप्प्यात आहे. प्राप्त पंचनाम्यानुसार एकूण बाधित क्षेत्र एक एक लाख पंचावन्न एक कोटी पंचावन्न लाख पाचशे एक हेक्टर इतके आहे. त्यापैकी शेती पिकाखालील बाधित क्षेत्र एक एक लाख एकूण एक लाख एक लाख एक लाख पंचावन्न हजार पाचशे हेक्टर इतकं आहे आणि एक लाख एकोणीस हजार हेक्टर फळ पिकाखालील बाधित क्षेत्र छत्तीस हजार दोनशे अडुसष्ट हेक्टर आहे. शेती नुकसानीचे पंचनामे तातडीने पूर्ण करावे. कोकणात शेतीबरोबर घरे, गोठे यांचेही नुकसान झाले आहे, त्याचेही पंचनामे करावे अशी मागणी सन्माननीय सदस्यांनी केली आहे. माहे फेब्रुवारी ते मे दोन हजार पंचवीस या काळातील प्राप्त पंचनाम्यानुसार एकूण एक लाख शहाऐंशी हजार दोनशे सव्वीस हेक्टर क्षेत्र बाधित झाले आहे. माहे जून दोन हजार पंचवीस मध्ये प्राथमिक अहवालानुसार एकूण सदु सदुसष्ट हजार चारशे सत्तावीस हेक्टर क्षेत्र बाधित झाले असून पंचनामे करण्याची कार्यवाही सुरू आहे. घरे, गोठे यांचे नुकसान झालेले पंचनामे करणे ही बाब मदत व पुनर्वसन विभागाशी संबंधित असल्यामुळे त्या विभागाशी चर्चा करून त्यांनाही या संदर्भात आदेशित करण्यासाठी विनंती करण्यात येईल. सभापती महोदय सभापती महोदय, शेतीसाठी उपलब्ध युरियाचा वापर शेतकऱ्याला फायदा झाला नाही, विमा कंपनीला झाला, विमा कंपनीला दहा हजार कोटीचा फायदा झाला, या असाही या ठिकाणी काही सभासदांनी मांडलेले आहे. आणि ही गोष्ट खरी आहे की विमा कंपनीला जास्त फायदा झाला आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजना ही केंद्र शासनाची योजना असून केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार राज्यात खरीप हंगाम दोन हजार सोळा पासून राबविण्यात येत आहे. सन दोन हजार सोळा सतरा ते सन दोन हजार तेवीस चोवीस या कालावधीत प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत एकूण त्रेचाळीस हजार दोनशे एक पॉईंट तेहतीस कोटी इतक्या रकमेचा विमा हप्ता जमा झालेला असून शेतकऱ्यांना दिलेल्या नुकसान भरपाईची रक्कम ही बत्तीस हजार सहाशे एकोणतीस पॉईंट त्र्याहत्तर कोटी, जी एकूण विमा हप्त्याच्या शहात्तर टक्के इतकी आहे. राज्यातील शेतकऱ्यांना प्रतिवर्षी चार हजार ऐंशी कोटी इतकी विमा नुकसान भरपाई मिळाली. विमा कंपन्यांना सात हजार एकशे त्र्याहत्तर कोटी इतका नफा झाला असून विमा कंपन्यांनी तेवीसशे बावीस पॉईंट एकसष्ट कोटी शासनाला परतावा या ठिकाणी दिलेला आहे. पीक विमा मंजूर झाल्या झाल्यावर दहा दिवसात खात्यात पैसे जमा करावा लागतो. दोन हजार तेवीस चोवीसचा खरीप रब्बीचा विमा अजून शेतकऱ्यांना खात्यात जमा नाही, असाही काही शेत काही सभासदांनी या ठिकाणी माहिती दिली आहे. त्याप्रमाणे मी माहिती घेतली असता दोन हजार तेवीसचा खरीप सत्याहत्तर कोटी पीक विमा हा येणं अजून बाकी आहे. तेवीस चोवीसचा रब्बीचा पीक विमा बाकी आहे. त्यामुळे तेवीस दोन हजार तेवीस व रब्बी खरीप दोन हजार तेवीस व रब्बी दोन हजार तेवीस चोवीस मधील एकूण दोनशे बासष्ट पॉईंट सत्तर कोटी विमा नुकसान भरपाई प्रलंबित असून त्याचे वाटप प्रगतीपथावर आहे. खरीप दोन हजार चोवीसचा चारशे कोटीचा पीक विमा बाकी आहे. राज्याने एक हजार पंधरा कोटी अजून पीक विम्याचे भरले नाही, म्हणून विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना पैसे दिलेले नाही. राज्याचा हप्ता लवकरात लवकर आठ दिवसाच्या आतमध्ये या ठिकाणी विमा कंपनीला भरण्यात येईल आणि त्यानंतर लगेच ते शेतकऱ्यांना पैसे अदा करण्यासाठी शासन त्या ठिकाणी डीबीटीच्या मार्फत प्रयत्न करेल. पंधरा दिवसाच्या आतमध्ये शासनाकडून सर्व शेतकऱ्यांना विम्याची रक्कम जाईल अशा प्रकारचं मी सभागृहाला आश्वासित करतो. पंधरा दिवसाच्या आतमध्ये शासनाकडून सर्व शेतकऱ्यांना विम्याची रक्कम जाईल अशा प्रकारचं मी सभागृहाला आश्वासित करतो. खरीप हंगाम दोन हजार चोवीस मधील राज्य शासन विमा हप्ता एक हजार अठ्ठावीस पॉईंट सत्त्याण्णव कोटी विमा कंपन्यांना वितरणाची कार्यवाही या ठिकाणी प्रगतीपथावर आहे. त्यामुळे अशा प्रकारे कुठल्याही शेतकऱ्या शेतकरी हा पीक विम्यापासून वंचित राहणार नाही यासाठी शासन निश्चितपणे काळजी घेईल. चार ट्रिगर ऐवजी एक ट्रिगर का केला, राज्याचा व केंद्राचा वाटा समान असताना हा बदल का केला असा एक प्रश्न आमच्या सन्माननीय सदस्यांनी विचारलेला आहे. सर्वसमावेशक पीक विमा योजनेअंतर्गत एक रुपयात पीक विमा देण्याचा निर्णय झाल्यापासून या योजनेचा गैरप्रकारे फायदा घेण्याचे प्रमाण वाढल्याचे मोठ्या प्रमाणात निदर्शनास आले. विमा कंपन्यांच्या कार्यपद्धतीबाबत शेत देखील शेतकऱ्यांच्या तक्रारी आहेत. त्यामुळे सर्वसमावेशक पीक विमा योजनेत बदल करून पीक कापणी प्रयोगावर आधारित सुधारित पीक विमा योजना राबविण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यामध्ये पेरणी न होणे, स्थानिक नैसर्गिक आपत्ती, काढणी पश्चात नुकसान व मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थिती या चार वैकल्पिक जोखीम बाबी वगळून केवळ पीक कापणी प्रयोगावर आधारित नुकसान भरपाई या अनिवार्य जोखीम बाबीचा समावेश आहे. पीक विमा योजना बंद करण्यात आल्यासंदर्भात अनेक शेतकऱ्यांनी, अनेक सभासदांनी या ठिकाणी त्यांच्या भाषणात मांडलेला आहे. परंतु पीक विमा प्रधानमंत्री पीक विमा योजना ही केंद्र शासनाची योजना असून केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार राज्यात खरीप हंगाम दोन हजार सोळा पासून राबविण्यात येत आहे. ही योजना बंद करण्यात आलेली नाही. दिनांक चोवीस सहा दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये सन दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये सुधारित पीक विमा योजना राबविण्यात आलेली आहे. त्यामध्ये ट्रिगर वर अगोदरचे ट्रिगर तीन ट्रिगर कमी केलेले असल्यामुळे या पीक विमा योजनेमध्ये जे टेंडर्स आले त्यामध्ये जवळपास साडेचार हजार कोटी रुपये हे राज्य शासनाला या ठिकाणी कमी भरावे लागतील आणि त्यामुळे ती पाच हजार कोटी रुपयाची भांडवली गुंतवणूक शेतामध्ये करण्यासाठी आपण पीक विमा योजना सुधारित या ठिकाणी केलेली आहे. जुन्या पद्धतीनुसार पीक विमा पीक विमा योजना लागू केलेली आहे. त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं बंद करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला नाही. हे हेच मी.